हाय, आज आपण शेवग्याची सुखी भाजी बनवत आहोत. त्याआधी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेल एकदम कडक झाल्यानंतरच त्यामध्ये मोहरी, जिरा टाकायचं. ते एकदा तडतडलं की त्यामध्ये कांदा, चिरलेला बारीक कांदा टाकायचा. कांदा परतत राहायचं. कांद्याचा रंग कलर चेंज झाला की त्यामध्ये आपण आधीच टॅमॅटो, शेवग्या शेंगा शिजवून घेतलेले आहेत. त्यामध्ये ते टॅमॅटो टाकलेला होता, जेणेकरून टॅमॅटो लवकर शिजला जाईल तेलामध्ये. ते टॅमॅटो आपण कांदा परत लालसर रंगाचा झाल्यानंतर टाकलेला आहे. टॅमॅटो सगळं एकजीव होईपर्यंत कांद्याला मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण हळद, मीठ, कोथिंबीर, लाल चटणी हे सगळं घालून एकजीव करायचं. चटणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, जेणेकरून आमची चटणी घरची आहे, एकच नंबर. आता आपण त्यामध्ये धुतलेली डाळ लाल मसूरची घातलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याला पावडर लावलेली असते, तसंच नाही टाकायचं. मग सगळं एकजीव करून हलवून घ्यायचं. मग थोडंसं पाणी आपल्या अंदाजाने टाकायचं. पाण्याला उकळी आली की झाकण लावून ठेवायचं. मग 5 मिनटानंतर ते झाकण काढून चेक करायचं. डाळ कच्ची, निम्मी कच्ची आधी शिजली की आपण त्याला आधी आपण कुकरमध्ये शेवग्याचे शेंगा उकडून घेतलेले आहेत, ते ह्या डाळीमध्ये आपण टाकून मिक्स करून घेऊया. एकत्र सगळं हलवत राहायचं. एकत्र हलवल्यानंतर आपण पुन्हा एकदा त्यावर झाकण लावून ठेवूया, जेणेकरून ही वाफ शेंगाला चांगली लागेल.
आणि आपली शेंगा खायला एकच नंबर लागेल. आपण शेंगा शिजवताना जेणेकरून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं आपण हे भाजी करताना थोडं बेतानंच मीठ वापरायचं आहे. आता आणि शेंगाची वाफ काढलेली आहे आणि थोडंसं आपण असं हलवून घेऊया. आज आमच्या घरची लाईट गेली होती म्हणून मी मोबाईल लावूनच ही भाजी केलेली आहे. भाजी कशी वाटली आपल्यासनी एकदा नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि किती सुंदर रंग आला आहे बघा आपल्या भाजीला. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून आपण ती भाजी सर्व करूया. बघा किती छान दिसत आहे. झाली आहे आपला शेवग्याची झणझणीत भाजी, शेवगा आणि डाळपासून बनवलेली भाजी. बाय.